नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 19 एप्रिल 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहे 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3551 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3026 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2900 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2577 रुपये. पुढील पीक आहे पिवळी ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3021 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2780 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 11,110 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 11,050 रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 10,500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 11,161 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,864 रुपये. पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत 7,725 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7,725 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7,725 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5,850 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6,371 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6,003 रुपये. पुढील पीक आहे चिंच. कमीत कमी दर आहेत 6,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6,000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6,000 रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4,451 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4,695 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4,649 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.